श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये एक छोटंसं किचन गार्डन असतं किंवा मग आपण आपल्या घराच्या बाहेर कट्ट्यावर किंवा मोकळ्या जागेमध्ये आपण कुंड्यांमध्ये काही फुलांची झाडं लावलेली असतात. काहींना याची काळजी कशी घ्यावी याची माहिती असते आणि काहींना काहीच माहिती नसते. बघा, ज्यांना काहीच माहिती नसती अशांकडे ही झाडं असतील तर बघा त्यांना फुलं देखील येत नसतात किंवा त्यांना त्या झाडांची वाढ देखील चांगली होत नसते. काही ठिकाणी तर ही गुलाबाची झाडं असू द्या, मोगऱ्याची असू द्या, बघा पाच सहा महिने झाले की लगेच सुकतात. तुम्ही नर्सरीतनं ज्यावेळेस झाड आणतात त्यावेळेस त्याला भरपूर अशा कळ्या आलेल्या असतात आणि त्यामुळे त्या झाडाला फुलं देखील भरपूर येतात. पण ज्यावेळेस त्या झाडाची येणारी फुलं ही संपते त्यानंतर बघा ते झाड सुकायला लागतं किंवा वाढ कमी होते किंवा फुलं येतच नाही. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का तुळस असेल आणि तुळशीला देखील आपल्याला कुठलं खत किंवा कुठलं लिक्विड आपल्याला टाकायचं आहे आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये असे दोन ते तीन लिक्विड बघणार आहोत की ते होममेड आहे, म्हणजेच आपण घरात असणाऱ्या किचनच्या वस्तूमधूनच हे लिक्विड तयार करणार आहोत, हे फर्टिलायझर आपण तयार करणार आहोत आणि ते कसं करायचं आणि कसं वापरायचं याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. आता हे जे लिक्विड आहे, फर्टिलायझर आहे, हे आपण फुलांच्या झाडांना देखील वापरू शकतो आणि इतर झाडांना देखील आपण वापरू शकतो. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये ही तुळस आहे आणि एवढा उन्हाळा असताना देखील ही तुळशीची रोपं बघा खूप छान अशी वाढलेली आहेत. उन्हाळा एवढा कडक आहे आणि यामध्ये देखील ह्या तुळशीची छान वाढ झालेली आहे, कारण या तुळशीतल्या मातीला चांगल्या प्रकारे खत मिळालेलं आहे. जर काही झाडं तुमची जमिनीत असतील तर बघा जमिनीत तुम्हाला एवढं खत पाणी करण्याची गरज पडत नाही. आणि जर काही झाडं तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये लावलेली असेल तर कुंडीमध्ये जेवढी माती असते त्या मातीमध्ये जेवढं खत असतं, जेवढं पोषण असतं तेवढं पोषण हे झाडं घेऊन टाकतात आणि त्यानंतर पुन्हा पोषण देण्याची गरज ही असते आणि ते पोषण आपल्याला वरतून द्यावं लागतं. आता कोणतंही झाड असू द्या, तुळस असू द्या किंवा गुलाबाचं असू द्या, फुलांचं असू द्या, तर आपल्याला पंधरा दिवसांनी, दर पंधरा दिवसांनी किंवा एक महिन्यानी आपल्याला झाडाची माती या पद्धतीने आपल्याला उकरून घ्यायची आहे. म्हणजे ही माती आपल्याला मोकळी करायची आहे. माती अगोदर सुकून द्यायची, एक दिवस आपल्याला पाणी घालायचं नाहीये, माती कोरडी होऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही कोरडी माती आपल्याला पोखरून घ्यायची आहे. यामुळे काय होतं तर बघा मातीमध्ये ऑक्सिजन जातो, हवा जाती आणि यामुळे जे झाड असेल मग ते तुळस असू द्या किंवा फुलांचं असू द्या, त्या झाडाच्या मुळांना ऑक्सिजन भेटतो. भरपूर मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन भेटल्यामुळे या झाडांची वाढ चांगली होत असते. म्हणून तुम्ही प्रत्येक आठ पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातनं एकदा तरी तुम्हाला प्रत्येक झाडातली माती या पद्धतीने मोकळी करून घ्यायची आहे.
आपण आपल्या घरामध्ये किचनमध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंपासून आपण आपल्या घरातील किचन गार्डनसाठी किंवा फुलांच्या झाडांसाठी आपण लिक्विड खत हे बनवू शकतो. आता यासाठी मग हे हे खत तुम्ही तुमची झाडं हिरवीगार होण्यासाठी, त्याचप्रमाणे झाडांची पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी आणि झाडांना खूप कळ्या फुलं येण्यासाठी वापरू शकतात. बघा, ज्यावेळेस आपल्या कुंडीतील झाडांना बघा झाडांची जी मुळं आहेत, जी पांढरी मुळं असतात, ती पांढऱ्या मुळांची जेव्हा वाढ होईल त्यावेळेस आपल्या कुंडीतील झाडं ही चांगल्या प्रकारे वाढत असतात. आणि त्यासाठी आपल्याला अगोदर कुंडीमधील माती ही दर आठ पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातनं एकदा आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. आपल्याला या कुंडीतील मातीला मोकळं करून आतमध्ये जी माती आहे त्याला थोडा सूर्यप्रकाश पडेल अशा पद्धतीने माती आपल्याला ही उकरून एका बाजूला वर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही लिक्विड फर्टिलायझर टाकायचे आहे. बघा, किचनमध्ये आपण काही गोष्टी वापरतो आणि त्या आपण फेकून देत असतो, तर अशा ह्या गोष्टी आपल्याला फेकायच्या नाही, तर याच गोष्टी वापरून आपण आपल्या झाडांची वाढ ही चांगल्या प्रकारे करू शकतो आणि भरपूर अशी फुलं आपण झाडांना मिळवू शकतो. सर्वात पहिलं म्हणजे आपण आपल्या घरामध्ये तांदूळ, डाळ ह्या गोष्टी धुवत असतो आणि हे धुतलेलं पाणी आपण फेकून देत असतो. तर हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. हे धुतल्यानंतर हे पाणी तुम्हाला एका भांड्यात, तांब्यात किंवा एक तुम्ही छोटीशी बकेट बादली करू शकतात, त्यामध्ये तुम्हाला हे पाणी ओतून घ्यायचं आहे. तर बघा, इथे हे तांदळाचं पाणी आहे. हे पाणी झाडांचे मुळं जी असतात, पांढरी मुळी असते, त्या मुळींची वाढ करण्याचं काम करत असतात. ज्यावेळेस पांढऱ्या मुळींची ग्रोथ होते त्यावेळेस आपल्या झाडाची देखील ग्रोथ होत असते. तर आपल्याला हे पाणी एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला डायरेक्ट झाडांना टाकायचं नाही, तर तुम्ही हे पाण्यामध्ये दुसरं नॉर्मल पाणी मिक्स करून हे पाणी तुम्हाला टाकायचं आहे. आता दुसऱ्या ग्लासमध्ये तुम्हाला हे लाल पाणी दिसत असेल तर बघा, ह्या पाण्यामध्ये मी कांद्याची सालं टाकलेली आहेत. तर आपण आपल्या घरामध्ये कांदा वापरतो आणि ह्या वापरलेल्या कांद्याची सालं, टरफलं आपण ही कचऱ्यात टाकत असतो. तर बघा, तुम्हाला थोडासा टायमिंग देऊन, थोडासा थोडासा वेळ देऊन ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्ही एका तांब्यामध्ये, ग्लासमध्ये किंवा एक न लागणारा डब्बा घेऊ शकता, मग घेऊ शकता. यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला कांद्याचे टरफलं टाकायचे आहे. ते तुम्हाला एक दिवस, संपूर्ण दिवस तुम्हाला तसेच ठेवायचे आहे. त्यावेळेस बघा, ह्या पाण्याचा कलर तुम्हाला या पद्धतीचा लाल झालेला दिसेल. तर कांद्याच्या सालीमध्ये सल्फर फार मोठ्या प्रमाणात असतं आणि आपल्या झाडाला किंवा फुलांच्या झाडाला कळ्या येण्याचं काम या सल्फरमुळे होत असतं. तर आपल्या झाडाला कळ्या येत नसतील, फुलं येत नसेल, आपण अशा पद्धतीने कांद्याच्या सालीचं पाणी आपल्या झाडांमध्ये टाकायचं आहे. किंवा एखाद्या झाडाला फळं येत नसतील तर अशा फळं येणाऱ्या झाडाला देखील आपण कांद्याच्या सालीचं पाणी टाकायचं आहे.
जर का तुमच्या झाडाच्या पानांचा कलर हा पिवळसर झालेला असेल, फिक्कट हिरवा झालेला असेल तर बघा तुम्ही कांद्याच्या सालीचं पाणी तुम्ही एका झाडाला आठ दिवसांनी टाकून बघा, तुमच्या झाडाच्या पानांचा कलर हा तुम्हाला हिरवागार झालेला दिसेल. कारण कांद्यामध्ये जे सल्फर आहे हे सल्फरमुळे झाडाची पानं पिकत नाही, पिवळं झालेलं झाड हे हिरवंगार दिसायला चालू होतं. त्याचप्रमाणे झाडांना फुलांना झाडांना फुलांच्या कळ्या यायला चालू होतात. आता जास्त करून तुम्ही हे कांद्याचं पाणी फुलांच्या झाडाला, फळांच्या झाडाला टाकायचं आहे आणि तुळशीला फक्त तुम्ही तांदळाचं पाणी वापरायचं आहे. ते पण कसं वापरायचं तर बघा, तांदूळ धुण्यासाठी स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. कारण जर का तुम्हाला तुळशीला हे पाणी घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये स्वच्छ पाणी वापरायचं आहे आणि मग ते पाणी तुम्हाला तुळशीला घालायचं आहे. त्याचप्रमाणे तुळशीला तुम्ही कांद्याच्या सालीचं देखील पाणी घालू शकतात. आता ह्या तिसऱ्या ग्लासमध्ये मी लिंबाच्या फोडी टाकलेल्या आहे. बघा, आपण लिंबू किचनमध्ये वापरल्यानंतर हा लिंबू आपण लिंबाच्या साली आपण फेकून देत असतो. तर आपल्याला अशा पद्धतीने लिंबाच्या साली एका भांड्यात पाणी घेऊन आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्ही एक दिवस ठेवा, तुम्ही दोन दिवस ठेवलं तरी चालणार आहे, तुम्ही तीन ते चार दिवस जर ह्या लिंबाच्या साली ठेवल्या पाण्यात तरी चालणार आहे. आणि हे पाणी तुम्हाला फुलांच्या फळांच्या झाडाला घालायचं आहे. बघा, लिंबाच्या सालीचं पाणी तुम्हाला फक्त फळाच्या फुलांच्याच झाडाला घालायचं आहे, तुम्हाला तुळशीला अजिबात घालायचं नाहीये. कारण लिंबामध्ये ॲसिड असतं आणि फुलांच्या झाडाला ॲसिड म्हणजेच आम्ल हे खूप मोठ्या प्रमाणात लागत असतं. आम्लिक वस्तू तुम्हाला फुलांच्या आणि फळांच्या झाडाला वापरायच्या असतात. तर तुम्ही या पद्धतीने लिंबाच्या साली, त्याचप्रमाणे संत्रीच्या साली, मोसंबीच्या साली तुम्ही या पद्धतीने पाण्यात टाका आणि हे पाणी तुम्ही फुलांच्या झाडाला घाला. बघा, तुमच्या फुलांच्या झाडाला खूप अशी फुलं येतील, खूप अशा कळ्या येतील. आणि बघा, घरातल्या घरात आपण ज्या वस्तू फेकून देतो त्या टाकाऊ वस्तूपासून आपण हे लिक्विड फर्टिलायझर तयार करू शकतो. आता ही दुसऱ्या कुंडीमध्ये तुळशीचं रोप लावलेलं होतं, म्हणजे आपोआप आलेलं होतं. हे पण तुम्ही बघू शकता, एवढा उन्हाळा असताना देखील छान या रोपाची वाढ झालेली आहे. बरेच जण म्हणतात की उन्हाळ्यामध्ये आमची तुळस टिकत नाही, तुळशीची वाढ होत नाही. तर बघा तुम्ही, मोठमोठी पानं आहेत, तर ह्या मातीमध्ये भरपूर असं खत या तुळशीला मिळाल्यामुळे या तुळशीची वाढ छान झाली आहे. तर तुळशीला तुम्ही तांदळाचं पाणी घालू शकता, तुम्ही महिन्यातनं एकदा घाला. तुळस हिरवीगार होण्यासाठी तुम्ही एका ग्लासमध्ये एक चमचा चहा पावडर टाका, एक रात्रभर हे पाणी असंच ठेवा. त्यानंतर हे आपलं चहा पावडरीचं पाणी तुम्ही तुळशीला घालून बघा, बघा तुमची तुळस ही एकशे एक टक्के हिरवीगार होईल. त्याचप्रमाणे इथे कोरफड आहे, कोरफडीला देखील मी हे तांदळाचं पाणी घातलेलं आहे, यामुळे कोरफडीची देखील छान वाढ होते. बघा, तुम्हाला इथे कोरफड या छोट्या बादलीमध्ये लावलेले दिसत असेलच. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या किचनमधील फेकून देणाऱ्या वस्तूंपासून तुम्ही तुमच्या घरात असणाऱ्या फुलांच्या झाडांसाठी फर्टिलायझर लिक्विड बनवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा.